तुळजापूर शहरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शहरातील चित्रा पाटील, वय अंदाजे 65 वर्ष, या महिला 18 जुलैपासून बेपत्ता होत्या. नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला, सोशल मीडियावर पोस्ट केल्या, मात्र काहीच ठावठिकाणा लागला नाही. अखेर त्यांनी 19 जुलै रोजी तुळजापूर पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी शोध सुरू केला होता. चौकशीत एका संशयित आरोपी ओम निकम, वय वर्ष 30, राहणारा तुळजापूर याला पोलिसांनी विचारणा केली होती. मात्र सुरुवातीला त्याने कोणतीही माहिती देण्यास नाकारली होती. मात्र 20 जुलैच्या रात्री अचानक ओमकार निकम स्वतः तुळजापूर पोलीस स्टेशनला हजर झाला व त्याने थेट कबुली दिली की त्याने चित्रा पाटील याचा खून केला आहे. ही धक्कादायक बातमी मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी रवाना झाले. दोन्ही हात बांधलेले सोलापूर धाराशिव बायपास रोडवरील एका पुलाखाली झाडीझुडपीत मृतदेह आढळून आला. मृतदेहाची ओळख चित्रा पाटील अशी पटली, ज्यामुळे खून पूर्वनियोजित आणि अत्यंत क्रूरपणे केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. फॉरेन्सिक पथक आणि श्वान पथकास पाचारण करण्यात आले असून खूनचा नेमका उद्देश काय होता हे शोधण्यासाठी तपास अधिक खोलात सुरू आहे. आरोपीने खून का केला, कोणत्या कारणाने इतकी अमानुष कृत्य केली याचा तपास पोलीस करत आहेत. आरोपी पोलिसांच्या ताब्यात. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश देशमुख, पोलीस निरीक्षक अण्णाभाऊ मांजरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश नरवडे, पोलीस उपनिरीक्षक अनिल धुनरे, पोलीस उपनिरीक्षक अनिल धनुरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आरोपी ओमकार निकम याला ताब्यात घेतले असून पुढील तपास आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. रुपेश डोलारे, janshakti, धाराशिव.